हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे बघा मी methi घेऊन आलेली आहे. मेथीची एक जुडी घेऊन मी स्वच्छ करून ती छान धुवून घेतलेली आहे. आता थंडी खूप पडायला लागलेली आहे, खूप असं बाहेर गारवा जाणवायला लागलेला आहे, तर शरीराला ऊब देणारे पदार्थ आता आपल्याला खायला पाहिजेत.
थंडीमध्ये मेथीची भाजी खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. methi ही आपल्या शरीरातील रक्तदाब कमी करते, वजन कमी करण्यास मदत करते. मेथीमध्ये उष्णता असते, त्याच्यामुळे थंडीमध्ये ती आपल्याला खूप फायदेशीर आहे. त्यासाठी मेथीची भाजी खायला पाहिजे. ती कशी करायची चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आणि तेल गरम करून घेऊयात. तेल चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये आपण मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची चांगली तडतडली की त्याच्यामध्ये लसूण टाकायचे. लसूण इथे चेचून घ्यायचे, कापून नाही घ्यायचे. चेचून घेतल्यानंतर भाजीला अजून छान चव येते. त्यानंतर इथे एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, ते कांदा टाकून परतून घ्यायचे आहे. लसणाला आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचे आहे. कांदा आणि लसूण परतून होते तोपर्यंत इथे आपण methi cut करूया. methi एकदम बारीक नाही कट करायची, थोडी मोठी मोठीच कट करून घ्यायचे. ह्याचे ते कोवळे देठ होते ते सुद्धा मी घेतलेले आहेत, एकदम पानं पानं नाही घेतलेली आहेत, कारण भाजी खूपच कोवळी होती, अशी जून नव्हती, त्याच्यामुळे मी थोडेसे हलकेसे कोवळे देठ घेतलेले आहेत. आणि इथे मोठी मोठी चिरून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही केलेली आहे. बघू शकताय तुम्ही, अशी मोठी मोठी मी कट करून घेतलेली आहे. कांदा आणि लसूण आपला छान परतून झालेला आहे, मिरची सुद्धा मस्त तेलामध्ये परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडी हळद टाकून घ्यायचंय. तेलामध्ये परतून घेऊन लगेचच आपण methi cut करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. एकत्र सर्व नाही टाकायचे, थोडं थोडं टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आधी अर्धी टाकून घेतलेली आहे ती वरती खालती करून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण उरलेली टाकून घेऊया. थंडीमध्ये नक्की मेथीची भाजी करून खा. इथे आपण सर्व methi अलटीपलटी करून परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडी मूगडाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून, ती टाकून घेणार आहे आणि हे परतून घेणार आहे. परतून झाली की आपल्याला झाकण ठेवून ती बारीक गॅस करून शिजून घ्यायचे. त्याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं नाही, मीठ आपण शेवटी टाकणार आहोत.
2 ते 3 मिनटं झालेली आहेत. वाफेवरती आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. पुन्हा अलटीपलटी करून आपल्याला ते शिजवायचे आहे. रंग किती सुंदर आहे बघा, अजिबात रंग बदलत नाही आहे भाजीचा या पद्धतीने केली तर, आणि काळीसुद्धा पडत नाही आहे. मस्त अशी हिरवीगार भाजी आणि थंडीमध्ये खायला खूप टेस्टी आणि शरीराला ऊब देणारी भाजी आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण मीठ टाकायचं आहे आणि पालेभाजीमध्ये कधीच चुकूनही पाणी टाकू नका आणि भाजीला चव येत नाही आणि मेथीमध्ये तर नाहीच नाही, ती कडू लागते. ह्या पद्धतीने करा, अजिबात कडू लागणार नाहीये. तुम्हाला नक्की आवडणारी अशी भाजी बनवून तुम्ही खाल्लीत तर. मीठ टाकून घेतल्यानंतर आपण याच्यात पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर ना भाजीला हलकासा पाणी सुटला जातो आणि त्या पाण्यामध्ये ती भाजी शिजली जाते आणि मेथीमध्ये सुद्धा भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे भाजीमध्ये पाणी टाकू नका. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण ठेवून आपण ती शिजवून घेऊयात पुन्हा 2 ते 3 मिनिटं. बघू शकताय तुम्ही मीठ टाकल्यानंतर भाजीला किती पाणी सुटलेलं आहे इथे बघा. आता झाकण काढून ठेवायचं आहे आणि गॅस हलकासा थोडा फास्ट करायचा आहे, मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याच्यातलं पाणी आहे ना ते आटून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता आता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आता 2 मिनिटांमध्ये इथे आपली भाजी तयार होणार आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये पूर्ण पाणी ह्याच्यातलं आटलं गेलेलं आहे. किती मस्त भाजी झालेली आहे बघू शकताय तुम्ही. खूप टेस्टी आणि औषधी गुणधर्म असणारी भाजी आहे ही, बघू शकताय खूप मस्त. तर कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.